शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहोत बीटल जातवंत टॉप वन क्वालिटीच्या आठ शेळ्या व दोन बोकड. तर मित्रांनो, हे सर्व शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात, अतिशय टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. सर्व शेळ्या हे लोड आहेत. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी व शेळीपालक घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जर मित्रांनो शेळीपालनाविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर लवकरात लवकर S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्याकडे विविध जातीय शेळ्या व बोकड विक्रीसाठी अवेलेबल आहेत. यामध्ये कोटा, बीटल, उस्मानाबादी, शिरोही, बोर अशा जातवंत व टॉप क्वालिटीचे शेळ्या व बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.